आठवी फेरी लीड 54,000.
हेच आहेत बघा ते. हो, नाही का, नाही का.
नाही, घ्या ना, महाराज गेलं ना.
काम खूप जबरदस्त
नाही, घेतलं, घेतलं महाराजांचं घेतलं, पण माझं आलं. जनतेचा विजय हा.
हो, बघा नियोजन झालंय.
महाराज, काय सांगाल? शाहू महाराज खरं तर लीडवर आहेत, एन्जॉय करताय मतमोजणी सगळी, काय सांगाल?
म्हणजे बऱ्याच दिवसानंतर मी उत्साह साजरा करायला लागलोय. अजून साजरा करायला सुरुवात करायचं आहे.
सातवी फेरी झालेली अधिकृतरित्या लीड 46,500.
पण छत्रपती शाहू महाराजांचा विजय निश्चित होता, पण ज्या पद्धतीने कोल्हापूरच्या जनतेने शाहू महाराजांच्यावर विश्वास दाखवलेला आहे, हे आम्ही कधी कदापि विसरू शकत नाही. जबाबदारी आमची वाढलेली आहे, पण सातवी फेरी झालेली आताच. सगळ्या फेऱ्या झाल्यानंतर खऱ्या अर्थाने आमचा जल्लोष सुरू होईल.
खरं तर सतेज पाटील यांचा मोठा पाठिंबा होता. आपण देखील मतदारसंघ पिंजून काढला होता. कशा प्रकारे मतदारांचा आभार मानला?
सगळ्या नेत्या मंडळींनी सहकार्य केलं, मदत केली, पण खऱ्या अर्थाने लोकांनी हा विजय आम्हाला खेचून आणलेला आहे. हा खऱ्या अर्थाने विजय हा सगळ्या कोल्हापूरच्या जनतेचा विजय.
राजा, काय सांगाल? मोठी लीड जी आहे ते महाराजांना मिळते आहे, यशाकडे वाटचाल जी आहे ते सुरू आहे, काय वाटतं?
निश्चितच अतिशय मतदानाची आकडेवारी जर आपण बघितली तर निश्चित स्वरूपात मोठा विजय आपल्याला मिळेल असा विश्वास आहे. मोठं मताधिक्य प्रत्येक फेरीमध्ये मिळताना दिसतंय आणि लोकांनी प्रचंड प्रमाणामध्ये महाराजांच्यावर आणि महाविकास आघाडीवर विश्वास ठेवलेला दिसून येतोय. मोठा उत्साह आहे कार्यकर्त्यांच्यामध्ये, आनंदाचं वातावरण आहे. आता 7 फेऱ्या झालेल्या आहेत, अजूनही बऱ्याच फेऱ्या होणे बाकी आहे, पण तरी देखील निश्चित स्वरूपात आता विजयाकडे आपण वाटचाल करण्यामध्ये कसलीही शंका राहिलेली नाही. विजय हा 100% निश्चित आहे. मी फक्त कार्यकर्त्यांना एक आवाहन करेन की अजूनही थोडासा आनंद जरूर असावा, उत्साह असावा, पण संयमाने हा आनंद आणि विजय साजरा करावा एवढीच मी सगळ्यांना विनंती करेन.
राजे, मान आणि मत मतदारांनी दोन्ही महाराजांना दिलेलं आहे, काय आभार व्यक्त?
निश्चित स्वरूपात महाराजांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये एका विचारधारेशी प्रामाणिक राहून काम केलं, सर्वसामान्य माणसांच्या सुखादुखात समरस झाले. या कोल्हापूरच्या सार्वजनिक प्रश्नांच्या मध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांनी जनतेची बाजू घेतलेली आहे आणि म्हणून लोकांनी त्यांना स्वीकारलेलं आहे आणि अतिशय साधी राहणीमानी आणि उच्च विचारसरणी ही लोकांना पसंत झालेली आहे आणि यावर महाराजांचा मोठा विजय निश्चित स्वरूपात होणार आहे.